जिथे आहे आशियातील सगळ्यात मोठे मगर पालन केंद्र. ताडोबा व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यात आहे. 1955ला राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित झाला आणि 1995ला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प म्हणून समाविष्ट करण्यात आला. या व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रफळ 1727 चौरस किलोमीटर आहे. त्यामुळे ताडोबा राष्ट्रीय उद्यान हा 116.55 चौरस किलोमीटर आणि ताडोबा वन्य अभयारण्य 508.85 चौरस किलोमीटर आहे. आणखी त्यामध्ये कोर झोन आणि बफर झोन मिळून एक मोठा व्याघ्र प्रकल्प तयार होतो. कोर झोन 625 चौरस किलोमीटरचा परिसर होतो. त्यामध्ये प्राण्यांचे संरक्षण अत्यंत काटेकोरपणे केले जाते आणि बफर झोन 1101 चौरस किलोमीटरचा परिसर येतो. त्यामध्ये मानव आणि प्राणी यांचं संमिश्र वातावरण असते. ताडोबा हे नाव ताडोबा सरोवराजवळील तारू या आदिवासी देवतेच्या नावावरून पडले. इथे 88 वाघ आढळतात. अस्वल, बिबट्या आणि अनेक असे वन्य प्राणी सुद्धा आढळतात. वनस्पतीचा विचार केला तर अनेक अशा वनस्पतींनी हे जंगल समृद्ध आहे आणि याच प्रकल्पातून अंधारी नदी वाहते, म्हणून या प्रकल्पाला अंधारी हे नाव मिळाले. भारतातील इतर व्याघ्र प्रकल्पाच्या तुलनेत वाघांची दिसण्याची शक्यता ही इथे जास्त असते, म्हणून खुल्या सफारीसाठी इथे मोठी गर्दी असते. आपण सुद्धा गेलात का ताडोबाला आणि आपला अनुभव काय, नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच मोर नॉलेजेबल व्हिडिओसाठी फॉलो करा.